जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री मायाक्का देवीच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया कोणकोणते नामवंत नंदी या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाले आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या ह्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा व कंदूरचा राजा गट क्रमांक 18मध्ये पळून गटपास झालेला आहे. आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बादशाह मथुर 1001 व वैभव कदम गिरवी यांचा रुद्रा गट क्रमांक 16मध्ये पळून गटपास झाले आहेत. शाकीरभाई यांचा चिमण्या व समाजसेवक संतोष टोडकर यांचा साई गट क्रमांक 9मध्ये पळून गटपास झाले आहेत. आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व दिवाण्या घरचा साज गट क्रमांक 8मध्ये पळून गटपास झाले आहेत. शेवाळ्याबांचा पाखऱ्या व सिरसवडीकरांची रायफल गट क्रमांक 4मध्ये पळून गटपास झाले आहेत. मोहिल शेठ ढुमा यांचा एकादशम हिंद केसरी बकासूर व घाणंदकरांचा दुर्गा गट क्रमांक 23मध्ये पळून गटपास झाले आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया अशीच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.